यायचं आपल्याला आपले हितचिंतक मित्र या ठिकाणी बोलवा आलेले आहेत.
शिवकरचे दिनेश डावर आपण भोकरपाट्या गाडी चला.
या ठिकाणी प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे बघा. सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी यांना या ठिकाणी जोड झालेला आहे. अंश मयूर शेळके डेरवली गणा ग्रुप भिवंडी पोगा भिवंडी यांना या ठिकाणी जोड झालेला आहे. आजच्या मैदानामध्ये त्यांच्या या ठिकाणी सहर्षाचं स्वागत आहे.
बघा आमच्या विंगोला जोडे गावडे प्रसर यश दीपक मालुसरे लोणिवली पनवेल. फक्त बैलजोडीसह उचित दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम स्वतः दिली पाहिजेत.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते आहे आणि लढत झाली.
आमचे धर्माशेठ मात्र खुटारी पनवेल यांचं देखील मनापूर्वक सूचित स्वागत.
आत्ताल्या शर्यतीत डावी साहेब धन्यवाद.
आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय, धन्यवाद.
प्रिन्स रमेश म्हात्रे प्रिन्स रमेश म्हात्रे पिसारे पनवेल यांचा शंभू आणि शंभू साऊंड पळाला परेश पाटील डुंगी डुंगी याचा एक्सप्रेस डुंगी नंद्या बिंदोच्या गुलाबाचे मानकरी याच्यावरून पाचशे रुपये धन्यवाद. त्यांनी शिवाजी कालच हेडलोट नाही हे सुद्धा बिंदोच्या गुलाबाचे मानकरी त्याच्यावर पाचशे रुपये धन्यवाद.
हरण्या बिंदोरच्या गुलाचा मानकरी त्यांनी शिवाजी कलान हेदोटणेकरांचा हरण्या गुलाबाचे मानकरी पाचशे बक्षीस.
कृपया बक्षीस घेताना टोकन पावती लागेल तरच आपल्याला बक्षीस दिले जाईल.
सुटल्या गाड्या, सुटल्या बिंजोडच्या ठिकाणी गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. दोघांच्यात लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. आदतचा बिंजोडचा थरार पाहायला मिळतो आणि अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकावला आत्ताच्या शर्तीमध्ये.
डावी साहेब धन्यवाद.
डावी साईड विजय झाली. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक असा.